हे आम्ही काय घेतलं, दोन मिनिटं गावात थांबले असते ना. छत्रपती शिवाजी महाराज की
जरा बाबा, ए जरा या इकडे, जरा जरा या, या पदाधिकारी या.
घे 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 या सगळे.
आकाश आमदार कुठे आहे?
घे पटकन साहेब, एक मिनिट हा.
अभिजित दादा,
हा.
अरे आवाज कुणाचा? माननीय हिंदू हृदय सम्राट सर्वप्रथम बाळासाहेब ठाकरेंचा.
मला निश्चितपणे दानवे साहेबांचं काम हे स्फूर्तिदायक आहे, कारण एक शाखा प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख ते आता विधान परिषदेतील विरोधी पक्ष नेते असा त्यांनी जो त्यांचा राजकारणातली त्यांची कारकीर्द आहे ही निश्चितपणे प्रत्येक शिवसैनिकासाठी एक दिशादर्शकाप्रमाणे काम करणारी आहे. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन दानवे साहेबांनी जे काही काम चालू ठेवलेलं आहे ते निश्चितपणे आपणा सर्व शिवसैनिकांना अतिशय प्रेरणादायक अशा पद्धतीनं काम केलेलं आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की मध्यंतरीच्या काळात ज्या घडामोडी झाल्या, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना सोडून काही गद्दार हे शिवसेना सोडून पळाले, परंतु त्या ठिकाणी शिवसेनेची संपूर्ण राज्याची जबाबदारी एक प्रखर नेता म्हणून, एक प्रखर हिंदुत्ववादी नेता म्हणून दानवे साहेबांनी जो आवाज विधान परिषदेमध्ये उठवलाय तो निश्चितपणे सर्वसामान्य जनतेच्या हिताचा आहे आणि अशा प्रकारचा नेता हा शिवसेनेमध्ये आहे. ते आपण या शहराला आणि तालुक्याला भेट द्यावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि नेतृत्व सुद्धा आपण या तालुक्याचं, शहराचं आणि पर्यायानं या शिरूर लोकसभेचं करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. पुन्हा एकदा आमच्या सर्व शिवसैनिक आणि पदका पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, अखंड हिंदुस्थानचे कवचकुंडल असणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवांचं नेतृत्व आदित्यजी ठाकरे आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज जो विधान परिषदमध्ये गाजतोय, जिल्हा प्रमुख वीस वर्ष आणि शाखा प्रमुख ते महाराष्ट्र राज्य विरोधी पक्ष नेते ज्यांनी पद गाजवलं ते आदरणीय आमचे प्रेरणास्थान अंबादासजी दानवे साहेब. आज सोनियाचा दिवस उगवला. आज तुमच्या रूपाने आम्हाला बाळासाहेब, उद्धवसाहेब, आदित्य साहेब तुमची पावलं म्हणजे साक्षात ठाकरे साहेबांची पावलं शिरूरला लागली आणि पुन्हा एकदा आमच्या शिवसैनिकांमध्ये जोमाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या लढण्यासाठी क्षमता तुमच्यामुळे तयार झाली. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सातत्याने मागणी केली की शिरूर हवेलीमध्ये आपल्याला जर विधानसभा लढवायला भेटली असेल तर निश्चित आमदार आपला असता.
साधी साधी बोल.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचं गेले पंधरा वर्ष आपण नेतृत्व केलं, खासदार आपला होता. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपण जर स्वबळावर लढलो तर निश्चित इथं शिवसेनेची ताकद आहे, होती आणि अनेक जोमाने मोठी होईल. आपण स्वबळाचा नारा दिला तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितच शिवसेना एक मोठं वादळ म्हणून या तालुक्यामध्ये काम करेल.
अ, दादा, आपलं शिरूर शहरात स्वागत आहे. आज संजय राऊत साहेबांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे, मग महाविकास आघाडीत फूट पडली असं समजायचं का?
<coughs> महाविकास आघाडी आहेच. संजय राऊत साहेबांनी जे सांगितलं, स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका स्वबळावर लढवाव्यात अशा प्रकारचा शिवसैनिकांची इच्छा आहे. आता ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या पक्षाच्या याच्यावर होतात का? तर नाही होत. आता येणाऱ्या काळात नगरपालिका, जिल्हा परिषदा होतील, कारण विधानसभा आणि लोकसभा वेगळ्या आहे, त्याच्यावर चर्चा होऊ शकते, वाटाघाटी होऊ शकते, जागा मर्यादित असतात. आणि आता जिल्हा परिषदा, नगरपालिका मोठ्या जागा असतात, सर्वसामान्य कार्यकर्त्याचे त्याच्यात इंटरेस्ट असतात. आणि म्हणून स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था लढवाव्यात अशा प्रकारचा मनोदय शिवसैनिकाचा आहे आणि त्याला होकार मान्य पक्षप्रमुखाचा मिळण्याची शक्यता आहे. असं झालं म्हणजे महाविकास आघाडीत मतभेद आहे असा त्याचा अर्थ होत नाही. महाविकास आघाडी आहे, पण लोकसभा विधानसभा मोठ्या निवडणुकीत ही आघाडी व्हावी आणि या छोट्या छोट्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतात, याच्यात सर्वांना लढायला संधी भेटावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
अ, संतोष देशमुख हत्या प्रकरणी अ, धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतायत, त्याचा शिवसेनेचा पाठिंबा आहे का?
शिवसेनेनंच मागितलेला आहे. पाठिंब्याचा काय प्रश्न आहे? सगळ्यात पहिले सभागृहात नागपूरच्या अधिवेशनात मीच आवाज उठवला होता आणि पहिला व्यक्ती आहे मी की जिथं तिथं पोहोचलो होतो. मी घटना घडल्यानंतर मी तिसऱ्या दिवशी तिथं होतो, तोपर्यंत त्या घटनेची दाहकता, तीव्रता महाराष्ट्राला माहिती नव्हती. आम्ही गेल्यानंतर त्या घटनेची तीव्रता, त्याच्यातली दाहकता, त्याच्यातलं राजकारण, त्याच्यातलं अर्थकारण हे सगळं जनतेसमोर नागपूरच्या अधिवेशनात आम्ही आणलं. नंतर बाकीच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी तो आवाज उठवला आणि आज महाराष्ट्रात सगळे प्रसारमाध्यमं असो किंवा राजकीय पक्ष असो, या सगळ्यांनी या विषयाला हात घातलेला आहे. आणि याच्यामध्ये सुस्पष्टपणे संशयाची सुई धनंजय मुंडेपर्यंत पोहोचते आणि त्याच्यामुळं धनंजय मुंडेंकडे पोहोचते म्हणजे याचा अर्थ ज्यांनी केला ते जे मध्ये आहे ते आणि त्याचे बॉस धनंजय मुंडे आहेत. त्याच्यामुळं हा राजीनामा झालाच पाहिजे अशा प्रकारची भूमिका आमची सगळ्यांची राहणार आहे.
अ,
पोलीस प्रशासनाने सात जणांवर मोक्का लावलाय त्या आरोपींपैकी, पण त्याच्यातले जे वाल्मिक कराड जे आहेत त्यांना त्या गुन्ह्यामध्ये घेतलं नाही, तर काय म्हणणं आहे?
येईल चौकशीत, सी आय डीच्या चौकशीत या सगळ्या गोष्टी येईल आणि त्यांनाही मोका लागेल, त्यांच्यावरही तीनशे दोन होईल होईल असं वाटतं ओव्हरऑल.
त्याला राजकीय दबाव येऊ शकतो आणि त्यांची नावं गाळली शकते.
आलेलाच नाही, नाही एवढं होणार नाही, पण तो राजकीय दबाव आहेच म्हणून आम्ही जे जे अधिकारी त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं त्यामुळे काही अधिकारी बदललेले आहेत. राजकीय दबाव निश्चित आहे, परंतु चौकशी जी होईल तिला कोणी बाजूला नाही ठेवू शकत. त्यामुळं वाल्मिक कराडांचं सुद्धा नाव याच्यात मोकामध्ये येईल.
अ, धनंजय मुंडेंना जर मंत्रिमंडळातून वगळलं नाही तर शिवसेना काय आंदोलन करणार का?
मला असं वाटतं नैतिकदृष्ट्या देवेंद्र फडणवीसांचं आणि अजितदादांचं कर्तव्य ठरतं की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे.
वाल्मिक कराडांची दोन हजार कोटीपेक्षा मोठी संपत्ती आज दाखवली गेली आहे, मग ही संपत्ती येते कुठून त्यांच्याकडे एवढी मोठी?
ईडीने तपासावं. संजय राऊतांचं अकरा का बारा लाखाचं त्यांच्यासमोर रेकॉर्ड आलं, त्याच्यावर त्यांनी त्यांना शंभर दिवस जेलमध्ये ठेवलं. आता वाल्मिक कराडांचं तपासावं.
दा- दादा, अ, इथले जे आमदार आहेत शिरूर हवेलीचे माऊली कटके, हे पूर्वी शिवसेनेत होते.
हां, हो,
मग तुम्हाला असं वाटत नाही का की तुमचा शिवसेनेचा एक चांगला मोहरा तुमच्या काही अंतर्गत घडामोडींमुळे म्हणा किंवा या महाविकास आघाडीच्या जागा वाटपामुळे तुम्ही गमावला?
हे सत्य आहे. कित्येक शिवसैनिकामध्ये निवडून येण्याची क्षमता आहे.
जसं आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था मी स्वबळावर लढण्याचा निर्णय का घेतला, याला हेच कारण आहेत ना की क्षमता असलेल्या शिवसैनिकाला घरात बसावं लागतं, लढायला भेटत नाही. मग एखादा दुसऱ्या पक्षात जाण्याचा पर्याय निवडतो, त्याची तरी काय चूक आहे? आणि म्हणून असे महाराष्ट्रात फक्त एकच माऊली कटके नाही, असे पाच पंचवीस माऊली कटके आहेत या महाराष्ट्रात, ज्यांना लढायला भेटलं नाही शिवसेनेकडून म्हणून दुसऱ्या पक्षाकडून लढले. आणि मला वाटतं पक्ष नेतृत्वाच्या कानी ही भूमिका आम्ही ठेवलेली आहे. आता मी जास्त आत्ताच बोलायची गरज नाही, निवडणुका फार लांब आहे.
ते संपर्कात आहेत का आपल्या कायमस्वरूपी माऊली गट?
कोण आता त्यांना विचारा आहे का नाही संपर्कात. शेवटी आमचं नातं होतंच ना, असं काही नातं नाही असं कसं म्हणू शकतो आम्ही. माऊली कटकेशी आमचं नातं होतं, नातं आहे. भविष्यात काही मतपरिवर्तन झालं तर तेही प्रयत्न करू.
अ, सध्या भाजप आणि शिवसेनेमध्ये जास्त जवळीक दिसते. उद्धव साहेब असू द्या, आदित्य साहेब असू द्या, देवेंद्र फडणवीस साहेबांची दोन वेळा भेट झाली. तर अ, भविष्यात अ, काय महायुतीचे संकेत? अ,
हे पण आपला महाराष्ट्र आहे, जसं मी सांगितलं माऊली आमच्या पक्षातून गेला पण आम्ही त्याचं रिलेशन तोडलं नाही. तसं देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा हे काही आमचे दुश्मन नाही आहे, राजकीय विरोधक आहे. आणि मला असं वाटतं काही विषयासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी, जनतेच्या अडीअडचणीसाठी एकमेकांना भेटलं तर काय त्याच्यात फार वावगं असायचं काही कारण नाही ना, भेटावं लागतं. आता जनतेचे काम आमच्याकडे येतील आणि ते काम मुख्यमंत्रीच करू शकतो, तर मी मुख्यमंत्र्याकडे न जाणं हे चुकीचं होईल, मग ती जनतेशी प्रतारणा होईल. मला जावंच लागेल मुख्यमंत्र्याकडे, जाईल मी.
नाही दादा, यापूर्वी म्हणजे कडक शब्दात टीका केली होती देवेंद्र फडणवीसवर, उद्धव साहेब असू द्या, अ, म्हणजे तुमच्या शिवसेनेकडून. मग तर ते आता थोडंसं स्लो झाल्यासारखं वाटतंय.
मला असं वाटतं चांगलं वातावरण होतं तर होऊ दे आता आपण सगळे मिळून.
आम्हाला नाही काय, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
Okay okay, thank you.
<laughs>